हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना वसुबारसच्या शुभेच्छा. देवा गुडिया, काय आलंय आपल्या घरी आता? काय आलंय आपल्या घरी? काय आहे आपल्या घरी आज?
दिवाळी.
दिवाळी. दिवाळीचा पहिला दिवस. बोल तू, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा बोल. बरं, वसुबारसच्या सर्वांना, इकडे बघ, इकडे बघ, नीट नीट, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हम्म आमची नाव नाव रेडी आहे. हे बा, नाव नाव कोणाची राहिली आपल्या घरात? कोण नाही, कोणी नाही नाव नाव केली. नाव नाव कोणी नाही केली. दादूनी पण केली, दादूनी पण केली. यांची नाव नाव राहिली आहे. चला
दाखव नको दाखव म्हणलं ना.
ये दादू, ये बाप बच्चा. इथं आहे मारतन. इकडे चल, बोल. वसुबारसच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हो, आज हंबाना खाऊ खाऊ घालायचा छान छान, त्यांची पूजा करायची, आरती ओवाळायची. हो हा हो, आमची ते हंबा नाही येत, पण पाहू आता संध्याकाळी जाऊन, खाली जर असेल तर जाऊ. काय केलं आज? चल ना, आपण काय केलं दाखवू सगळ्यांना. चला चला, काय केलंय बघू आपण. चला, हाय कर दे तू, हाय. बरं ठीक आहे, चला चलो. आज दाखवते मी तुम्हाला काय काय केलंय. बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत. हो ग राजा, देते तुला. गवारची भाजी, नैवेद्य दाखवायचं राहिलंय आता, नैवेद्य दाखवते. इथे केलेला आहे शिरा, खूप गोड. आता नैवेद्य दाखवते. चला चला, नैवेद्याचं ताट रेडी आहे. यांचं पा, यांचे भांडण चालले दोघांचे. शिरा खायचा आहे ना, नैवेद्य झालाच का? झाला. चला शिरा खायला घालते यांना अगोदर. जय बाप्पा.
शिरा दिलेला आहे. चला यांना खाऊ घालते आता.
पुतू
दीदी खाली बसा, खाली खाली बसा, मांडी घालून खाली बसा, मांडी घालून बसा बसा.
आमच्या बसली खाली.
हो बसा.
बाबा बाबा
बाबा चार ठीक आहे खाली.
आई
दादू कसा झाला शिरा? छान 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 छान.
अंकल तू
वा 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 वा. आपला रांगोळी काढायची ना अजून?
कला तू आपण खाल्लीच नाही.
रांगोळी काढ नाही काढली ना अजून, टाइमच नाही मला.
आपण कलर
तुम्हाला खाऊ घातल्यावर मग घालती करती रांगोळी काढती. हम्म
मी मी
बरं ठीक आहे.
पैसा
चल.
मला मम्मी मम्मा मम्मी मम्मा
ओ काय दे इथे रांगोळी काढायची ना, बसा खाली चला. लावला टिक्का, लावलाय लावलाय लावलाय. करणार तू फ्रॉक घालणार ना उद्यापासून? हा काढला फोटो काढला का म्हणतोय शहाणा. काढला काढला. कोणी दिलं तुम्हाला ते खायला? कोणी दिलं? अच्छा, पण तू काकू नाही बोलत, तू काय बोलतो? काय बोलतो काकू ना? आई बोलतो ना?
आई
हा हा
आई
बोलायचं
आई आई
दादूला बोलू दे, त्याला जे बोलायचं ते बोलू दे दादूला, तुला जे बोलायचं तू बोल.
आई
हम्म
आई
सगळ्यांनी जय बाप्पा केला ना गुडिया? अ गुडिया. हम्म हे कसं करून ठेवलंय सगळं, कसं विस्कडून ठेवलंय. कोणी विस्कडलंय? कोणी विस्काडलं? कुणी? आगावपणा करायला लागलाय, लय मारतो ना, आगावपणा करायला लागलाय. गुडिया राणी, अरे कोणाचा आवाज येतोय ग? कोण आहे ग?
बघा तिथे आपण बघा तो.
नको बाबा बघायचं.
बघा तो.
नको. रांगोळी काढली का आपण?
बघा तो.
दिदू, रांगोळी काढली? काढली का रांगोळी? काढली ना? तू हेल्प करू लागली ना आईला? हो ना बच्चा? कोणी कोणी काढली का?
तू खाल्ले तू.
अच्छा.
E E E E E E.
बाबाला खाऊ आणणार? कोणता खाऊ आणणार बाबाला?
तोतले होवन.
दुसरं खाऊ आणणार आहे ना? तुम्ही आता चाललात कुठं?
कवा.
खाऊ आणायला चाललात का गाव चाललात दोघं तुम्ही?
कुठे चालला तुम्ही आता? कुठे चालले दोघे?
बाबाला पिप पिप, आईला पिप पिप, दादाला पिप पिप, दीदीला पिप पिप.
हा, आणि कुठे जायचं मग? कुठे जायचं? पिपी खवा आणायला चालला?
कवा.
हं, ठीक आहे, जा.
पिप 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 पिप. काय सांगितलं नाही.
काहीच नाही आणलं होय?
का ग?
अरे देवा.
नाही.
तू काय आणलं?
अगं बाबा.
नाही.
काहीच नाही आणलं? तुम्ही शॉपिंगला गेले होते ना? शॉपिंगला गेले होते ना? शॉपिंग वरून काय काय आणणार? आ, ड्रेस अजून? शूज अजून? ह्याचं तर काहीतरी वेगळंच चाललंय. तू काय आणणार? तू
दूध.
काय आणणार तू?
दूध दूध.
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 <laughs> ज्यूस आणणार.
ज्यूस.
अच्छा, अजून?
अजून पिप तू सांगणार तू.
तुम्हाला तर फक्त पिपी.
शूज.
अच्छा, शूज.
पिप पिप पिप.
आणि आईला काय आणणार?
I P P I P P P I बाबाला पिप पिप.
आणि बाबांना काय आणणार? हा.
गेगी दादाला पिप पिप.
हा.
गेगीला पिप पिप. मला पण हा.
पिपीप सगळ्यांना घेऊन येणार? मग आणा पिपीप, जा.
आला पिप पिप, बाबाला पिप पिप, दादाला पिप पिप, गेगीला पिप पिप.
ये घेऊन जा.
हा.
जा घेऊन ये.
पिशवीत घेऊन येतो. पिशवी बघा ना कशी घेतली.
हा, बेल्ट आहे ना तुझा. जा आधी बाजारात जा, जा तुम्ही मार्केटमध्ये जा. जा मार्केटमधून घेऊन या, पळा. माझ्याकडे आहे.
हाय दादू, इकडे बघ.
कुठे जायचंय?
आई
कशासाठी? नीट नीट कशासाठी? अ? पाणीपुरी खायला?
हा.
जय बाप्पा करायला जायचं?
नको.
नको. हम्म. चला खाली जाऊनच कळेल आता. चल बच्चू, येतो खाली जाऊन जरा आता. चप्पल घाला, चला.
पाणी पाणीच आहे ना?
हा, आवाज येतोय बघा बरं. चला चला चला,
मला
हात देऊ ना, चला.
आंबा.
थांबाला थांबाला जे बाप्पा घालायचं.
थांब, मारन. <laughs> लांबूनच लांबूनच तुम्ही म्हणा. हा, तिकडून करा.
चुकून लागायचं लांबून पडलेलं बरं.
हो, नको नको,
थांब थांब दिदू, पुढे नको जाऊ.
तिकडूनच असं असं हात हे करा.
तुला होतं जे
थोडे थोडसच टाका.
जरासंच टाका.
हा, आणि गुळ टाका.
मग थांब.
दादू इकडे
थांब.
थोडस टाकू दे ना थोडा. हा.
बिस्किट काढ का बिस्किट? चल दिदू इकडे.
हा काय
याला तुला पण दुसऱ्यांच्या घरी चप्पा मागायचा नाही. हा मागायचा अजिबात मागायचा नाही. जा त्यांच्या घरी राहायला मग, पळ. हा जा जा जा, हा जा. लावून घेतलं, उडक उघड करून देऊ काय?
बोलतोय.
कुठं जायचंय? बॅड मॅनर्स असतात दादू, असं कुणाला बी मागणं. तू गब्बर नाही मग, तू गब्बर नाही होणार तू अशाने, तू गब्बर नाही होणार अशाने. तू तू असं मागत राहिला तर तू गब्बर नाही होणार बाबांचा. आईचा बी गब्बर नाही आणि बाबांचा पण गब्बर नाही.
बाबाच्या गब्बल, आईच्या गब्बल
नाही. हा कसं मास येड्यावानी केलं थोडी गब्बर असतो.
हा
हा
आई का बाबा का गब्बल
गब्बर नाही.
आई आई गब्बल बाबा आई
नाही
मग तू दुसऱ्यांची असं खाऊ मागणार का गेल्यावर घरात?
नाही
I
हा, दुसऱ्यांच्या घरी मागणार का खाऊ?
O
मागणार तू? नाही मागायचं बाबू, नाही मागायचा. मग बाबा काय बोलले, मागायचं असेल तर त्यांच्या घरी जा म्हणून. तू जाणार का मग? जाणार?
जायचं तुला, सोडू मी तुला.
बॅड मॅनर्स असतात बाबू, असं मागायचं नाही. हा राजा, नाही ना मागणार तू? मागणार की नाही? नाही मागणार ना आता?
पा
हा, चपाती भाजी खाऊ असं काही मागायचं नाही.
टप्पा टप्पा बगी हवा
हा, नाही ना मागणार तू? बघा बघा, मागणारच म्हणतोय अजून.
टप्पा हवा मम्मा
नाही मागायची, नाही नाही मागायचं ना?
टप्पा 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 टप्पा
हा हा, नाही ना मागणार तू? नाही ना मागणार?
टप्पा बगी
हा, नाही मागायचं बाबू, असं नाही मागायचं कोणाला पण.
हम्म, तुझं बॅग भरतो तुझा तिकडं, मग तिकडेच माग, तिकडेच खा, तिकडेच राहा.
जातो का बाबा जातो तुझी बॅग भरून?
हा जा जा. दीदी आमची शहाणी, दीदी नाही मागत ना दीदू, नाही ना मागत. हम्म हा तू जा जा जा, गेट पण उघडाय जा.
कशाला चाललंय पोरग बघ ना, ऐकतोय का रगी?
जा की, का माघारी आलास? नको कशाला, जा ना काय, जा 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 लवकर. ना नाही जा तू, जा पहिल्यांदा पळ जा.
गेट लावून घेतलं.
सॉरी बोल, चल सॉरी बोल मग पटकन. सॉरी बोल, सॉरी सॉरी बोल, सॉरी बोल पटकन. आता नाही मागणार बोल बाबांना. आता नाही मागणार कोणाला पण. चिकट जात. परत मागणार का आता कोणाला? नाही ना मागणार. गुड बॉय तू आईचा
पा पा
गुड बॉय ना? हा बच्चू, हा ठीक आहे.
पा आ
असा त्रास नाही द्यायचा, फक्त फक्त खेळून यायचं त्यांच्या घरी, खेळायचं, पण त्रास नाही द्यायचा असं दुसऱ्यांना. बच्चू
पप्पा
त्रास नाही देणार तू?
पप्पा
त्रास देणार की नाही? नाही देणार त्रास. देणार म्हणते बघ.
हिनेच केलं. हे राहू दे दादू, चल.
नको.
हम्म, जा ठेव.
जा ठेवून ये बच्चू, काय नाही राहिलं राजा त्यात.
चल चला, हँडवॉश करा, चला तुम्ही दोघं पण.
जा हँडवॉश करून ये पळा.
चल दिदू, हँडवॉश करायचं चल.
कोणी तोय कोणी तोय.
हा अगं हँडवॉश करायचं चल तुझा. मग हँड तसंच ठेवणार ई तसंच ठेवणार का तू?
तो दा तो दादा बेसिनमध्ये ठेवून आलाय.
दादू थांब, हँडवॉश करायचं तुझं, थांब. चल चल.